नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला M S F training संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती देणार आहे. बॅच क्रमांक सदुसष्टची ट्रेनिंग कंप्लीट झालेली आहे आणि आता पुढील बॅच क्रमांक अडुसष्ट ही ट्रेनिंगला पाठवण्यात येणार आहे. तर त्या संदर्भामध्ये ही एक महत्त्वाची माहिती आहे. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस म्हणजे जे काही एस आर पी एफचे गट आहेत त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून पुढील बॅच बॅच क्रमांक अडुसष्ट ट्रेनिंगला पाठवण्यासंदर्भामध्ये पत्रव्यवहार हा येणाऱ्या काळात होणार आहे. त्यामध्ये पत्रव्यवहाराच्या माध्यमातून राज्य राखीव पोलीस जे की गट आहेत त्यांच्यासोबत प्रशिक्षण केंद्र उपलब्ध करून देण्याबाबत, त्याचबरोबर ट्रेनिंग सेंटरची प्रशिक्षार्थींची क्षमता या संदर्भामध्ये पत्रव्यवहार हा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. आणि त्यानंतर राज्य राखीव पोलीस एस आर पी एफचे जे गट आहेत त्यांच्याकडून या संदर्भामध्ये एक सविस्तर अहवाल तयार करून महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे सादर करण्यात येईल. हा संपूर्ण पत्रव्यवहार झाल्यानंतर उमेदवारांना ट्रेनिंग संदर्भामध्ये मॅसेज येतील. मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बॅच क्रमांक अडुसष्टसाठी जे काही उमेदवार ट्रेनिंगला बोलावण्यात येणार आहे त्या संदर्भामध्ये अपडेट ही आपल्याला सप्टेंबर दोन हजार पंचवीस यामध्ये मिळू शकते. आता त्यानंतर बऱ्याच उमेदवारांचा प्रश्न असतो की जे आता नवीन अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आलेली आहे, तर त्यांना बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येईल का? तर त्या उमेदवारांना एवढं सांगायचं आहे की डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दहा हजार उमेदवारांची एम एस एफमध्ये निवड करण्यात आली होती. त्या दहा हजार उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे तर त्यामधील अर्ध्या उमेदवार अजून ट्रेनिंगचे बाकी आहेत. त्यामुळे येणाऱ्या बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ज्या दहा हजार उमेदवारांची निवड झाली होती तर त्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. म्हणजे बॅच क्रमांक अडुसष्टमध्ये डिसेंबर दोन हजार चोवीसमधल्या उमेदवारांना बोलवण्यात येणार आहे, कारण की त्यातील उमेदवार बरेच ट्रेनिंगचे हे राहिलेले आहेत. मंडळाला जेवढे उमेदवार पाहिजे आहेत तेवढे जर पूर्ण होत नसतील तर नऊ हजार चारशे एक्केचाळीस उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलेलं आहे तर त्यामधील सुरुवातीच्या काही उमेदवारांना मेसेज येऊ शकतात. ही एक M S F training संदर्भामध्ये महत्त्वाची माहिती द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा, जेणेकरून एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती टेलिग्रामच्या माध्यमातून देखील मी आपल्यापर्यंत पोहोचत असतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.